Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. उमरेड शहरात पहाटेचा स्फोट सदृश्य आवाज, घरावर कोसळला रहस्यमयी लोखंडी तुकडा. कोसे लेआउटमध्ये घडली धक्कादायक घटना, पोलिसांनी ताब्यात घेतला लोखंडी तुकडा, परिसरात भीतीचं वातावरण. नमस्कार, आपण पाहत आहात Vidarbha आवाज. आज सकाळी उमरेड शहरात एक धक्कादायक घटना समोर आली. एका घरावर अचानक कोसळला एक मोठा लोखंडी तुकडा. आवाज इतका प्रचंड होता की क्षणभरासाठी स्फोट झाल्याचा भास झाला. काय आहे या घटनेमागचं गूढ, पाहूया आमचा खास रिपोर्ट. आज पहाटे सुमारे 4 वाजता उमरेड शहरातील कोसे लेआउट परिसरात जोरदार आवाजाने नागरिकांची झोपमोड झाली. बघता बघता सगळीकडे खळबळ उडाली, कारण बसेशंकर यांच्या घरावर अचानक कोसळला एक अवजड लोखंडी तुकडा. या तुकड्याचा आवाज इतका प्रचंड होता की 2 ते 3 किलोमीटर परिसरात लोकांना स्फोट झाल्याचा भास झाला. तात्काळ परिसरात नागरिक गोळा झाले आणि पोलीस यंत्रणेला माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होताच सदर लोखंडी तुकडा ताब्यात घेतला असून तो नक्की कुठून आला याचा सखोल तपास सुरू आहे. प्राथमिक माहितीवरून हा तुकडा अवकाशातून कोसळलेला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. ड्रोन, उपग्रहाचे अवशेष की काही औद्योगिक स्क्रॅप हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेत बसेशंकर यांच्या घराचे थोडेफार नुकसान झाले असले तरी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ही बाब दिलासादायक आहे. मात्र कोसे लेआउट परिसरात नागरिकांमध्ये भीती आणि चिंता निर्माण झाली आहे. उमरेडमधील ही रहस्यमयी घटना नेमकी काय आहे हे लवकरच स्पष्ट होईल. तोपर्यंत Vidarbha आवाज आपल्या दर्शकांना या घटनेशी संबंधित प्रत्येक अपडेट पोहोचवत राहील. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि
माझं नाव अमेय भास्कर बसेशंकर आहे. ही घटना पहाटे 4ची आहे.
काय झालं नेमकं, काय झालं होतं?
हे कसं, आम्ही घरी झोपत होतो की आम्हाला काय स्फोट जसा भूकंपासारखा स्फोटचा बिलकुल हा स्फोट हा.
स्फोट झाल्याचा आवाज आला मोठा.
तर आम्ही काही घरात तुरंत घराच्या बाहेर काय निघालो नाही, आम्ही थांबूनच होतो की एकदम 2 ते 3 मिनिटात अजून भीषण स्फोटचा आवाज आला. मग आम्ही बाहेर निघालो. मग आमचे शेजारी मडावी सरांशी आम्ही बोललो की त्यांना पण स्फोट होण्याचा भास झाला. आम्ही बघितलं बाहेर. मग मडावी सर आपल्या गच्चीवर जाऊन बघितलं, त्यांना म्हणे की तुमच्या इथं काही लोखंडी वस्तू काही आहे. तर मग आम्ही वरती येऊन बघितलं की काही मेटलची काही वस्तू आम्हाला दिसली आणि आम्ही त्याला स्पर्श केला की खूप गरम होण्याचा भास आम्हाला झाला.
अच्छा, म्हणजे खूप तप्त होतं ते, लासत होतं हाताला.
हो, बिलकुल. हा.
कुठून काय काय काही क्षती पोहोचली का घराला? काही नुकसान झालं का त्याच्यामुळे?
नाही, नाही, काही हा,
तुमच्या घराला काही नुकसान झालं का तो लोखंडाचा तुकडा पडल्यामुळे? कुठे काय झालंय दाखवा.
हे बघा, तुम्ही बघू शकता, ह्या भिंतीला 9 फीटची भिंत आहे.
अच्छा, म्हणजे हे घरावरचं जे आहे स्लॅब ते तुटला आहे.
हा. हा, तुम्ही इथं पण बघू शकता.
क्रॅक झाली असती काही प्रमाणात.
माझं नाव देवेंद्र श्रीराम मडावी.
काय झालं नेमकं आज?
आज सकाळी जवळपास 4:30, 4च्या दरम्यान.
म्हणजे पहाटे?
हा, पहाटे 4च्या दरम्यान खूप मोठा आवाज आला की जेणेकरून एखादा ब्लास्ट झाल्यासारखा. त्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो. लाईट वगैरे लावल्यानंतर पाहिलं तर पूर्ण हे विटाचे वगैरे तुकडे जे आहेत याची संपूर्ण अशी धूळ जमा झाली होती वातावरणात. आणि मग त्या दिशेनं, आवाजाच्या दिशेनं आम्ही पाहण्याची सुरुवात केली. तर त्यावेळेस मग मोबाईलच्या टॉर्चमध्ये आम्ही बघितलं इकडे तिकडे, तर ते काही खाली आमच्या तुकडे वगैरे दिसले होते. नंतर आम्ही स्लॅबवर गेलो. स्लॅबवर गेल्यानंतर मग पाहिलं की यांच्या स्लॅबवरती एवढा मोठा गड्डा पडला आहे आणि एक ॲल्युमिनियमचा पत्रा जो आहे तो पडलेला होता.
मोठा?
हा, मोठा होता. जवळपास साधारणतः त्याचं वजन 15 ते 20 किलोच्या दरम्यान असेल.
साधारण वजन किती असेल? अच्छा, आणि गरम होतं का ते?
हो, थोडंसं गरम होतं ते.
म्हणजे अवकाशातून आलं असं आपलं म्हणणं आहे.
अवकाशातून आलं असेलच असं वाटते आणि त्याची तीव्रता एवढी आहे का ते बघा, 2 ते 3 थर आमच्या पॅराफिटचे उडून गेले.
हा एरिया कुठला आहे? काय नाव आहे या परिसरात?
या परिसराचं कोसे लेआउट.
कोसे लेआउट.
ओमनगरच्या जवळ कोसे लेआउट आहे.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.